You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
लहू योद्धा ग्रुपच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती नगर शहरात ठिकठिकाणी मोठ्या आनंदमय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आहे. शहरातील मंगलगेट परिसरात लहू योद्धा ग्रुपच्या वतीने जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आलाय. सायंकाळी कोटला भागात सर्वांनी एकत्र येऊन मिरवणूक काढण्यात आली. विविध सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. यावेळी भाजपचे शहर उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागरभाऊ मुर्तुडकर, युवा उद्योजक विकीभाऊ इंगळे, काँग्रेसचे मोहसिनभाई शेख, ग्रुपचे अध्यक्ष आकाश लोखंडे, रोहित शिंदे, सचिन घोरपडे, अमोल वंजारे, शशिकांत घोरपडे, शाबुद्दीन शेख, अतुल जगधने, करण माळी, सोनू घोरपडे, प्रकाश घोरपडे, अमोल खोमने, बंटी बोरगे, स्वप्नील केदारे, गणेश वाघमारे, विकास उमाप, अविनाश साठे, प्रकाश भाकरे, संदीप भुजबळ, श्रीकांत सातपुते आदींसह कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना बाबासाहेब सानप म्हणाले की अण्णाभाऊ साठे महान व्यक्तिमत्व असून त्यांचे साहित्य क्रांतीची ऊर्जा निर्माण करते. त्यांचे साहित्य आजच्या युवकांनी वाचले पाहिजे, त्यांचे विचार आत्मसात करावे. शासन तळागाळातील सामान्य जनतेला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील असून वंचित घटकांच्या नेहमी सोबत आहे. पुढे आकाश लोखंडे म्हणाले की अण्णाभाऊंचे साहित्य अजरामर असून ते साता समुद्रापार पोहोचले आहे. शासनाने लवकरात लवकर अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे.
लोकशाहीर साहित्यरत्न स्वर्गीय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व समाजाच्या वतीने मी त्यांना विनम्र आदरांजली, श्रद्धांजली वाहतो. तसेच या समाजाकरिता झटणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना धरून या समाजाची जी वाटचाल चालू आहे ती भारतवर्षामध्ये एका प्रगतीपथाकडे चाललेली आहे. विरोधकांनी या समाजामध्ये जो नेरेटिव्ह पसरवलेला होता, म्हणजे चुकीच्या भावना पसरवलेल्या होत्या की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, असं काही नाही आहे. अशा या संभ्रमावस्थेमध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती जोरात होण्यासाठी आम्ही फुलना फुलाची पाकळी या पद्धतीने या समारोहामध्ये सामील होऊन सर्व समाजाच्या वतीने यांना शुभेच्छा देत आहोत. आणि अण्णाभाऊ साठेंचं कार्य असं चिरकाल या भारतवर्षामध्ये हो या सदिच्छा शुभेच्छा.
डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लवयोद्धा ग्रुपच्या वतीने अखंड कोटला सर्व समाजाला हार्दिक शुभेच्छा.
जय लहुजी, जय शिवराय, जय भीम. प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन करतो.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारव्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व समाज बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. अखंड कोटल्याच्या वतीने वापस एकदा समाज बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. अ, येत्या सालाप्रमाणे आपण हरवर्षी जयंती करत असतो कोटल्याच्या ह्या भागातून. सर्वाधिक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा साठे यांना भारतरत्न पुरस्कार लवकरात लवकरच मिळावा यासाठी आणि मातंग समाजाच्या अ, मुलांना पुढच्या वाटचालीकरता अजून सरकारला जे काही करता येईल ते लवकरात लवकर प्रयत्न करावे ही सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.